नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये rama ही अर्थाला घेऊन आपल्या रूममध्ये येते. तर Akshay रडतच ramaला म्हणतो की मी अर्थाला बघतो, तू जरा झोप, कारण तुझी खूप दगदग झालेली आहे. तेव्हा ramaसुद्धा रडत Akshayला म्हणते की नाही, मी अर्थाला जवळ घेऊन झोपते. तेव्हा Akshay म्हणतो की अगं नाही, तू असे शेजारी घेऊन तिला झोपू नकोस. तर rama विचारते की का? तेव्हा Akshay म्हणतो की अगं rama, आपल्याला सवय नाही आणि उगाच तिला हात वगैरे लागला तर तिला त्रास व्हायचा. तेव्हा rama म्हणते की अहो असे काही नाही होणार, मी तिला शेजारी घेते आणि झोपते. तर Akshay तरीसुद्धा तयार होत नसतो आणि ramaला म्हणतो की शेवटी ते आपले बाळ नाही. तर ते ऐकून ramaला तर खूप मोठा धक्का बसतो. rama लगेच Akshayला म्हणते की अहो का बोलते तुम्ही हे सर्व आणि तिच्यासमोर नका बोलू, ती सर्व हे ऐकेल, कारण बाळाला सर्व काही कळत असते. अहो केवढीशी आहे ती, तुम्ही बाहेर जा, मी तिला जवळ घेऊन झोपते, त्रास होईल तिला, ती व्यवस्थित अजून झोपलेली नाही आणि रडू रडू थकली असेल. आणि दोघेसुद्धा अर्थाकडे बघून त्यांना खूप रडू येत असते. तर rama म्हणते तिला आरती वहिनीची आठवण येत असेल. तर rama खूप रडू लागते. तर Akshayला सुद्धा डोळ्यामध्ये पाणी येत असते आणि तो ramaला म्हणतो की ठीक आहे, मी बाहेर बसतो. तेव्हा rama ही अर्थाला पाळण्यातून बाहेर काढून आपल्या मांडीवर घेते आणि अर्थाकडे बघत तिला जान्हवीचे बोलणे आठवते, कारण जान्हवी तिला म्हटलेली असते की अगं तू सुद्धा बाळ होण्याचा एकदा चान्स घे, कारण अनुभव आल्यानंतर आपण सर्व काही बाळाचे व्यवस्थित करू शकतो, शिकतो. आणि अर्थाला घेऊन ती खूप रडू लागते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी rama ही तयार होऊन अर्थाला घेऊन फिरत असते, कारण तिला शांत करत असते. तेव्हा सर्वजण घरातील तेथेच बसलेले असतात. तर सीमा ही किचनमधून येते आणि ramaला म्हणते की अगं rama, तू सकाळपासून तिला घेऊन फिरते, रात्री व्यवस्थित झोपली होतीस ना? तेव्हा rama म्हणते की आई झोपली होती, परंतु तिची चुळबुळ चालूच होती. आणि rama सर्वांसमोर म्हणते की अर्थाला आईची गरज आहे. तर सीमा म्हणते की म्हणजे? तर पार्वती आजी लगेच रागाने ramaला म्हणते की अगं rama, परत परत तेच तू सांगून सर्वांच्या दुःखावर मीठ चोळू नकोस, आम्हाला सुद्धा समजते. rama ही आई आजीजवळ येते आणि आई आजीला म्हणते की आई आजी, मी तुमच्या दुःखावर मीठ नाही चोळत, परंतु मी तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न करते की अर्थाला आपल्या आईची गरज आहे. तेव्हा लगेच जान्हवी म्हणते की अगं rama, तुझे म्हणणे अगदी बरोबर आहे, पण काय करू शकतो आपण, आपल्याकडे कोणतेही ऑप्शन नाही, आरती सुद्धा परत नाही येऊ शकत, हे सत्य आहे. तेव्हा rama म्हणते की हो, आपण आरती वहिनीला परत नाही आणू शकत, ते शक्य सुद्धा नाही, परंतु आरती वहिनीची कमी सुद्धा आपण भरून काढू शकतो ना. तेव्हा पार्वती आजी विचारते की कशी? तेव्हा rama म्हणते की अर्थाची आई होऊन. तेव्हा सीमा म्हणते की अगं rama, इतके सोपे नाही ते. आणि पार्वती आजी म्हणते की rama, तुझे डोके ठिकाणावर तर आहे ना? तेव्हा rama रडतच म्हणते की आई आजी प्लीज एकदा तरी ऐकून घ्या माझे, हे जे काही घडले त्यात अर्थाची काय चूक आहे, मग का तिने या दुःखातच राहायचे की आपल्याला आई नाही आयुष्यभर सुद्धा. तेव्हा जान्हवी म्हणते की अगं rama, म्हणून तू तिची आई होणार असे म्हणतेस का? तेव्हा rama म्हणते की हो, होईल, मी होईल तिची आई. सीमा म्हणते की rama, मी तुला पुन्हा सांगते की आई होणे इतके सोपे नसते, तू पुन्हा एकदा विचार कर. तेव्हा rama रडतच म्हणते की हो, मला माहिती नाही की हे इतके सोपे नाही, खूप मोठी जबाबदारी असते ती, पण मी घेईन ना तिची ती जबाबदारी, मला तिची आई व्हायचे, त्यासाठी जे काही करायचे असेल ते सर्व करायला मी तयार आहे. तेव्हा पार्वती आजी उठते आणि अगं rama, तू भावनेच्या भरात जाऊन काहीतरी उगीच असे काही बोलू नकोस. अजून तुला स्वतःच्या जबाबदारीची सुद्धा व्यवस्थित भान नाही. तुला किती वेळेस सांगितले होते की अगं rama जरा जबाबदारीने वाग, परंतु तू तर तशी कधीही वागली नाही. स्वयंपाक आला म्हणून सगळे आले असे होत नाही. इतकी मोठी जबाबदारी तुला पेलणार आहे का? तेव्हा काका सुद्धा म्हणतात की अगं आई, rama इतके म्हणतेस मग नक्की तिने काहीतरी विचार केला असेल. तेव्हा rama ही रडतच आई आजीला म्हणते की आई आजी प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा, मी हे सर्व विचार करूनच बोलते, हवेत नाही. अर्थाने मला सांगितले म्हणून हा निर्णय मी घेतला. तर पार्वती आजी म्हणते की काय म्हणे अर्थाने सांगितले? तर rama म्हणते की हो, शब्दा तर नाही सांगितले, परंतु जेव्हा मी जवळ घेतले ना, जेव्हा तिला मी कुशीत घेतले तेव्हा तिने मला त्याची जाणीव करून दिली. मी खरंच तुम्हाला हे नाही सांगू शकत त्याची जाणीव मला कशी झाली, परंतु अर्थाने मला त्याची जाणीव करून दिली म्हणून हा निर्णय मी घेतला. तुम्ही प्लीज एकदा माझ्यावर विश्वास ठेवा. तर जाणीव म्हणते की अगं rama, हे तू म्हणतेस परंतु खरंच खूप अवघड आहे ग ते. तेव्हा rama रडतच जान्हवी समोर येते आणि जान्हवीला म्हणते की जान्हवी ताई, तुम्हीच मला म्हटल्या होत्या की प्रत्येक म्हणजे स्त्रीच्या आयुष्यात आई होण्याचा एक चान्स येतो. जेव्हा तिला वाटतं की आपण आई झालो, तो क्षण मला अर्थाने दिला. मग आता मी तिच्यासाठी इतकेच करू शकते, तिला जितके प्रेम देता येईल तितके मी प्रेम देण्याचा प्रयत्न करेल. मी फक्त एवढंच करू शकते, माझ्याकडे तिच्यासाठी दुसरे काही नाही. हे सर्व rama खूप रडत सांगत असते. rama म्हणते की हो, मला व्हायचे तिची आई. जेव्हा आम्ही पहिल्यांदा अर्थाला बघण्यासाठी गेलो होतो तेव्हा माझ्या नकळत मी आरती वहिनींना म्हणून गेले, तुम्ही अजिबात काळजी करू नका की मी अर्थाची तिच्या आईसारखी काळजी घेईल. आणि हे सर्व घडण्या अगोदर सुद्धा आम्ही दोघी जेव्हा गप्पा करत होतो तेव्हा सुद्धा मी आरती वहिनींना म्हटले होते, अर्थाला कधीच वाटणार नाही की मी तिची काकू आहे, मी तिची सगळ्यात जवळची मैत्रीण बनून राहील आणि मला हे सर्व तिच्यासाठी करायचे, आरती वहिनींना दिलेले वचन मला पूर्ण करायचे. आणि rama खूप रडत सर्वांना विनवणी करू लागते की प्लीज एकदा तरी आई आजी सर्वांनी माझ्यावर विश्वास ठेवा. तेव्हा पार्वती आजी Akshay ला विचारते की Akshay, तू काहीच का बोलत नाही, तुला मान्य आहे का हे सर्व? तेव्हा Akshay म्हणतो की आजी, rama तर म्हणतेतच मग. तर लगेच पार्वती आजी म्हणते की मूर्ख आहात तुम्ही, वरवर बोलण्यासाठी हे सर्व सोपे असते, मग मी म्हणते म्हणून आपण प्रोफेशनल हेल्प का मागायची नाही? रमाने तर इतकी मोठी जबाबदारी कशासाठी घ्यायची? rama खूप रडत म्हणते की आजी, मला अर्थासाठी हे सर्व करायचे, तिची जबाबदारी मला घ्यायची. तर पार्वती आजी म्हणते की पण आमची इच्छा नाही ना. काका म्हणतात की ठीक आहे. तर पार्वती आजी म्हणते की नाही, ठरले, विषय संपला, आपण अर्थासाठी प्रोफेशनल हेल्प मागवणार आहोत. तेव्हा rama रडतच म्हणते की आई आजी, तुम्हाला खरंच असे वाटते का आपल्या अर्थाने एखाद्या परक्या आईच्या छत्राखाली खाली वाढावे? आई आजी, मला एक संधी द्या ना प्लीज, मला फक्त एक आठवडा द्या, तुम्ही बघा मी कसे सांभाळते तिला, तुम्ही बघा फक्त, तुम्हाला जे काही ठरवायचे असेल ते एका आठवड्यानंतर ठरवा. तेव्हा पार्वती आजी म्हणते की नाही सांभाळता आले तर काय करणार? तेव्हा rama म्हणते की तुम्ही जे म्हणाल ते करायला तयार आहे मी. आणि rama अर्थाला घेऊन आतमध्ये येते. तर Akshay रमाच्या पाठीमागे आतमध्ये येतो. तर रमाने अर्थाला पाळण्यात टाकते. तर Akshay अलगद रमाला धरतो आणि काय आहे rama हे सर्व, तू हे सर्व काय करतेस? तर rama रडतच म्हणते की आओ हे सर्व मी बरोबर करते. Akshay म्हणतो की अगं rama, किचनमध्ये मोहरीची फोडण्या देणे इतके सोपं नाही, बाळाची जबाबदारी उचलणे खूप अवघड आहे. तेव्हा rama रडतच म्हणते की आओ सर्व मला माहिती आहे, परंतु तुम्ही सुद्धा मला एकदा तरी समजून घ्या, कोणीतरी माझ्यावर विश्वास ठेवा. तर Akshay म्हणतो की अगं प्रश्न विश्वासाचा नाही rama, यातील काही तुला जमते का? बाळाचा डायपर कसा बदलायचा, तिला आईचे दूध द्यायचे कसे, दूध कसे खायला द्यायचे, कसे करणार आहोत आपण हे सर्व, तिला आंघोळ कशी घालायची हे सुद्धा आपल्याला माहिती नाही, तिला कुठल्या प्रकारचे कपडे वापरायचे हे सुद्धा माहिती नाही, तिला डॉक्टरांकडे केव्हा घेऊन जावे लागेल हे सुद्धा आपल्याला माहिती नाही, कशाचा आपल्याला अनुभव नाही, मग हे सर्व कसे करणार rama तू? rama म्हणते की अहो अर्थासाठी मी सर्व काही शिकेल, कोणतीही गोष्ट आपल्याला अगोदर तर येतच नसते, कुठलीही मुलगी जन्माला येताना आई पण नाही ना शिकून येत, जेव्हा तिला बाळ होते तेव्हा ते बाळच तिला सर्व काही शिकवत असते, म्हणून तिला आई पण मिळते. मी सर्व प्रयत्न करून अर्थासाठी सर्व काही शिकेल. तेव्हा Akshay म्हणतो की ह्या सर्व हट्टापायी अर्थाला जर काही झाले तर आपण काय करणार आहोत? rama म्हणते की हे बघा, घरात इतकी मोठी माणसं आहेत, आई आजी जान्हवीताई सर्व काही मला समजून सांगतील, कसे करायचे कधी करायचे त्यांचं मी सर्व काही ऐकेल, अर्थासाठी मी सर्व शिकून घेईल. जर आता आरती वहिनी असत्या तर त्यांना सुद्धा यांनी सर्व काही सांगितलेच असते ना. तेव्हा Akshay म्हणतो की अगं तुला नाही समजत नेमकं मला काय म्हणायचे ते, त्यामुळे बस खाली थोडा वेळ. म्हणून तो रमाच्या हाताला धरून तिला बेडवर बसवतो आणि तो तिच्या जवळ बसतो आणि रमाला म्हणतो की अर्था ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, तुझ्या एकटीची जबाबदारी नाही ती. rama म्हणते की पण बाळाला आईची गरज तर असते, आईचा स्पर्श, आईचा श्वास, आईचं बोलणं या सगळ्यामुळे बाळ हे शांत होते आणि त्याला आईचा आधार मिळतो. घरात कितीही लोक जरी असले तरी बाळाचा आधार आई हाच असतो आणि मला आपल्या अर्थाला परक्या बाईच्या हाताखाली नाही वाढवायचे, तिला कुठल्याही बाहेरची आया आणून तिच्यावर हे घाणेरडे संस्कार नाही करायचे. आपल्या अर्थाला मला आईविना मोठे होऊन नाही द्यायचे. घरातील सर्वांचे माझ्यावर प्रेम आहे, परंतु आपल्याकडे तर हक्काची आईच नाही, असे नको तिला वाटायला. rama म्हणते की अगं आपण आहोत ना तिच्यासोबत, तिला नाही असे काही वाटणार, परंतु हे जे काही आता तू बोलतेस ते व्यवस्थित करणार का तू? तेव्हा rama म्हणते की आओ प्लीज तुम्ही मला एकदा तरी समजून घ्या, माझ्यावर विश्वास ठेवा. rama खूप विनवण्या करू लागते आणि रडत सुद्धा असते आणि तेवढ्यात अर्थाई जागी होते आणि रडायला लागते. तेव्हा rama म्हणते की बहुतेक तिने काहीतरी शू वगैरे केली असेल. तर Akshay म्हणतो की तुला कसे कळले? तर rama लगेच उठून चेक करते आणि Akshay ला म्हणते की बघा. तेव्हा Akshay म्हणतो की अजून सुद्धा तू विचार कर, ही खूप मोठी जबाबदारी आहे. तेव्हा rama सुद्धा म्हणते की हो, आता ही जबाबदारी माझे आयुष्य आहे, बास आता बाकी काही नाही. Akshay ला काय बोलावे ते समजत नाही. त्यानंतर रात्री rama ही धावतच सीमाच्या रूममध्ये येते आणि आई जरा उठा ना, अर्थाला बघा जरा. सीमा म्हणते की अगं काय गं, काय झाले अर्थाला?
तर rama म्हणते की अहो ती जरा जोरजोराने श्वास घेते. तर सीमा लगेच उठते आणि सीमा आर्थाला घेते. आर्था खूप रडत असते आणि तिला अशी खांद्यावर धरून थोड्या वेळ पाठीत थापडते. तेव्हा आर्था लगेच ढेकर दिल्यामुळे शांत होते. तेव्हा सीमा म्हणते की अगं तिला आईचे दूध नाही, आपण तिला बाहेरचे दूध पाजतो, त्यामुळे असे होत असते आणि दूध पाजल्यानंतर बाळाला असे उभे धरायचे म्हणजे ढेकर दिल्यानंतर त्याला जरा आराम मिळतो. तेव्हा rama म्हणते की हो का, खरंच आई मला माहितीच नव्हते आणि जर तुम्ही आला नसतात तर माझे काय झाले असते माहिती नाही. सीमा म्हणते की अगं आई झाल्यानंतर हे सर्व आपल्याला कळते आणि आई होणे इतके सोपे नसते बाळा, पण नको काळजी करू, शिकशील तू सर्व काही हळूहळू, मी आहे ना तुझ्या पाठीशी आणि ते सुद्धा कायम. तर rama खुश होते. सीमा विचारते की तू हे सर्व कावेरीला सांगितले ना, कारण तू आयुष्यामध्ये खूप मोठा निर्णय घेतला, मग आईला सांगणे खूप गरजेचे आहे की नाही? rama म्हणते की हो, मी आईला सर्व काही सांगितले आणि तुम्ही आणि आई मिळून साथ देता म्हणून मला बरे वाटते, मला आधार मिळतो. तर सीमा म्हणते की हो, आम्ही आया असतोच त्यांच्यासाठी, मुलींच्या आणि सुनांच्या पाठीशी कायम खंबीरपणे उभे राहण्यासाठी. rama म्हणते की thank you आई. आणि तर सीमा म्हणते की हो नको काळजी करू, मला कळते की Akshay लाही पचवण्यासाठी खूप कठीण जात असेल आणि कुठलाही निर्णय पचवायला कठीण तर जातोच, पण तो सुद्धा सर्व काही एक्सपेक्ट करेन आणि थोडासा वेळ त्याला देत नंतर सर्व काही अगदी व्यवस्थित स्वीकारेल. तेव्हा सीमा अलगद अशी अर्थाला पाळण्यात टाकते, अर्था झोपी जाते आणि rama ला म्हणते की काही लागले तर मला नक्की उठव. तर सीमा आपल्या रूममध्ये झोपायला निघून जाते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळ होते आणि rama ही तयार होऊन अर्थाला झोपी लावते. बाहेर Akshay झोपलेला असतो. Akshay जवळ येते आणि Akshay ला ती उठून म्हणते की आओ. लगेच Akshay म्हणतो की काय गं अर्था व्यवस्थित तर झोपली ना? तर rama म्हणते की हो, परंतु मला थोडेसे पैसे हवे होते. तर Akshay म्हणतो की काय, कशाला? त्यानंतर इकडे आनंद आणि जान्हवी रूममध्ये असतात. तर त्यांना आरतीची आठवण होत असते, कारण आनंद म्हणतो की अगं जेव्हा पार्थ तुझ्या पोटामध्ये होता तेव्हा तो तुला खूप किक मारत होता, म्हणून आरतीने पार्थच्या पहिल्या बर्थडेला हा फुटबॉल गिफ्ट केला होता. जान्हवी म्हणते की हो, पार्थवरती किती प्रेम करायची, किती आनंदाने ती हे सर्व करायची, मी तिच्यावर सोपून शॉपिंगला जायचे, पार्टीला जायचे आणि मागे ती सर्व छान सांभाळायची. तेव्हा आनंद म्हणतो की हो, त्या आनंदाची ती इतक्या वर्षापासून वाट बघत होती आणि तो आनंद फक्त तिच्या वाट्याला 2च दिवसांसाठी आला, खरंच त्याच्यापेक्षा मोठं दुःख नाही. तेव्हा जान्हवी म्हणते की हे बघ, आता पार्थची सर्व खेळणी ही अर्थाला जाते, म्हणजे एक सर्कल कंप्लीट झाल्यासारखे वाटते. तेव्हा आनंद म्हणतो की अगं पण हे बघण्यासाठी आरतीच आपल्यात नाही. तर जान्हवी म्हणते की आपल्याला जितके करता येईल तितके आपण करत राहायचे. आनंद म्हणतो की ते तर आपण करणारच आहोत आणि सरप्राईजली म्हणजे rama ने अर्थाची पूर्ण जबाबदारी घेतली आता. जान्हवी म्हणते की हे बघ, इतके सोपे नाही, स्वतःचं मूल हे असल्याशिवाय आपण त्या बाळाला, दुसऱ्याच्या बाळाला इतके जीव नाही लावू शकत. ramaकडे काय अनुभव आहे? तेव्हा इकडे rama ही Akshay ला काही पैसे मागत असते. तर rama Akshay म्हणतो की अगं rama, कधी तर तू माझ्याकडे पैसे मागत नाही आणि जरी दिले तरी तू स्वतःवर कधी खर्च करत नाही. तू हक्काने माझ्याकडे पैसे माग, पण असे अचानक पैसे का हवेत तुला? rama म्हणते की अहो माझ्यासाठी नको, मला फक्त अर्थासाठी लागतात. अर्थासाठी मला ते फॉर्म्युला दूध आणायचे. आईचे दूध जर नसेल तर फॉर्म्युला दूध बाळाला देतात आणि ती पाजण्यासाठी एक बॉटल सुद्धा मी बघून ठेवलेली आहे आणि ती बॉटल मिळेल एका कुठल्या तरी दुकानात. आणि छोटी मच्छरदाणी सुद्धा आणायची. एसी लावून नाही चालणार, तिला त्रास होईल आणि एसी बंद केल्यानंतर आपल्या रूममध्ये डास चावतात. अजून 2-3 गोष्टी आहेत, त्यासाठी पैसे लागतात. तर Akshay म्हणतो की rama, हे सर्व मी करेल, माझी सुद्धा ती पुतणी आहे, पण तरी सुद्धा मी तुला हे सांगतो की तू सर्व काही स्वतःच्या अंगावर घेऊ नकोस. तेव्हा rama म्हणते की मी काही अंगावर घेत नाही, मी हे सर्व माझ्या लेकीसाठी करते. आणि दोघे एकमेकांकडे बघत असतात. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये rama ही बाळाला म्हणजे अर्थाला नादी लावत असते की झोप आली का बाळाला, आणि तेवढ्यात पार्वती आजी आणि मयूर येतात. तर पार्वती आजी रमावर रागवते आणि काय गं, इतक्या लहान बाळाला काजळ लावतात का? तर rama म्हणते की अहो आजी, तिला झोप आली. तर पार्वती आजी म्हणते की काही बोलू नकोस, मी आत्ताच्या आत्ता फोन करून एका एजन्सीला फोन करून एका प्रोफेशनल बेबी सिटरला बोलवून घेतले. तर ती बाई तेथे आलेली असते आणि Akshay ला आणि रमाला ती ओळख करून देते की समेरा प्रोफेशनल बेबी सिटर. rama मात्र तिच्याकडे रागाने बघत असते आणि Akshay जान्हवी मात्र काही उत्तर देत नाही. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.